लसूण खाणं हे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं असतं. पण मात्र लसूण दररोज किती खावा, कुठल्या वेळेला खावा आणि कसा खावा हे नियमितपणे लसूण खाल्ल्यामुळं आपल्या हृदय आणि रक्तवाहिन्यांचं आरोग्य चांगलं राहतं. कॅन्सर सारख्या जीवघेण्या आजारापासून बचाव होतो. पुरुष आणि स्त्रियांच्या मध्ये शारीरिक शक्ती वाढते, शारीरिक इच्छा वाढते. वारंवार इन्फेक्शन संसर्ग होत असेल तर ते कमी होतं. त्यात बॅड कोलेस्ट्रॉल कमी होण्यासाठी मदत होते. बीपी वाढला असेल तर तो देखील कमी करण्यासाठी मदत होते. पण या लसणाचे तुम्हाला चांगले फायदे शरीराला लागू करायचे असतील तर लसूण शक्यतो कच्चा खा, कारण कच्च्या लसणामध्येच त्याच्यामधलं ॲलिसिन चांगल्या प्रकारे राहू शकतं. जर तुम्ही त्याला तळलं, भाजलं किंवा उकडलं, गरम केलं तर ते ॲलिसिन कमी होतं आणि त्याच्यामुळे लसणाचा फायदा तुम्हाला जास्तीचा होत नाही. एक ते दोन पाकळ्या दररोज नियमितपणे कच्च्या कधी खाव्या? सकाळी उपाशी पोटी का जेवण झाल्यानंतर का दोन जेवणाच्या मध्ये? तर नाही, जेवण करताना तुम्ही जसा कांदा तोंडी लावता तशाच दोन मध्यम आकाराच्या लसणाच्या पाकळ्या जेवण करताना तुम्ही कच्च्या तोंडी लावा. डायबिटीस या आजारासाठी देखील लसूण वरदान आहे.